गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अहिल्यानगरच्या राहतामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत बायको नांदायला येत नसल्याने नवऱ्याला प्रचंड राग आला होता. या रागातूनच नवऱ्याने चार मुलांसह आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने सध्या अहिल्यानगर हादरलं असून त्यासोबतच पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चिखली कोरेगाव तालुक्यातील श्रीगोंदा या भागात अरुण काळे यांचे कुटुंब राहते. काळे यांच्या पत्नी आणि चार मुलांसह येथे ते राहायचे. या दरम्यान पत्नी पती पत्नीमध्ये सर्व काही सुरळीत चालू असताना अचानक अरुण काळे आणि त्यांच्या पत्नीत मोठा वाद झाला होता. या वादामुळे काळे यांची पत्नी घर सोडून निघून गेली होती. पत्नी रागाच्या भरात घरातून निघून गेल्यानंतर ती राग शमल्यानंतर घर घरात येईल अशी आशा कारून अरुण काळे यांना यांना होती. पण काळे यांची पत्नी त्यांच्यासोबत रा घरात नांदायला आलीच नाही. त्यामुळे काळे प्रचंड निराश झाले आहेत आणि त्यांना राग देखील आला होता. याच रागातून काळे यांनी आपल्या चार मुलांना विहिरीत ढकलून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळावरून मृतदेह ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. यावेळी पोलिसांना अरुण काळे यांचा मृतदेह एक एक हात आणि एक पाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत विहिरीत आढळून आला होता. त्यामुळे काळे यांनी स्वतः हातपाय बांधून आत्महत्या केल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अरुण काळे यांच्यासह शिवानी अरुण काळे वयवर्ष आठ, प्रेम अरुण काळे वयवर्ष सात तसेच वीर अरुण काळे वयवर्ष सहा, कबीर अरुण काळे वयवर्ष पाच अशी मयतांची नावे आहेत. दरम्यान पोलिसांनी वडील अरुण काळे यांच्यासह दोन बॉडी बाहेर काढण्यात त्यांना यश आले आहे. अद्याप दोघांचा शोध सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.